नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात पाहू शकता. बघा, जिल्हा परिषदेचं नवीन पत्र या ठिकाणी आलेलं आहे. पत्राचा संपूर्ण मजकूर आपण पाहणार आहोत. पत्रामध्ये काय विषय देण्यात आलेला आहे, काय संपूर्ण माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदेच्या नवीन पत्रामध्ये काय माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. संपूर्ण मजकूर पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांच्यामार्फत काढण्यात आलेले परिपत्रक आहे. दिनांक जर आपण पाहिलं तर एकोणावीस सहा म्हणजेच नुकतंच काढण्यात आलेलं परिपत्रक आहे. बघा, तात्काळ देण्यात आलेलं आहे. प्रति आहे associate head I B P S company Mumbai. तर बघा, प्रति associate head I B P S कंपनीला हे पत्र या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. विषय जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस पशुधन पर्यवेक्षक संवर्गाचा निकाल जिल्हा परिषदेस उपलब्ध करून देण्याबाबत. तर बघा, पशुधन पर्यवेक्षक हा जो काही निकाल आहे तो त्या ठिकाणी जिल्हा परिषदेस उपलब्ध करून देण्याबाबतचा विषय देण्यात आलेला आहे. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, महोदय, तेरा पेसा जिल्हा परिषदांमध्ये बिगर पेसा क्षेत्राची स्वतंत्र बिंदू नामावली असल्यामुळे सदर जिल्हा परिषदांमधील बिगा पे बिगर पेसा क्षेत्रातील रिक्त पदांकरिता परीक्षा घेता येईल व निकाल जाहीर करता येईल अशी धारणा विभागाने व्यक्त केली होती. सामान्य प्रशासन विभागाने त्यांच्या दिनांक नऊ एकोणावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये खालीलप्रमाणे अभिप्राय दिलेले आहेत. सामान्य प्रशासन विभागाने काय अभिप्राय दिलेले आहे बघा. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्राबाबत कोणतेही आदेश दिलेले नसल्याने पेसा क्षेत्र असलेल्या तेरा जिल्हा परिषदेतील बिगर पेसा क्षेत्रातील रिक्त पदांकरिता परीक्षा घेण्याबाबत तसेच बिगर पेसा क्षेत्रातील कोणत्याही संवर्गाच्या परीक्षेचा निकाल लावण्याबाबतचा निर्णय घेण्यास हरकत नसावी असा अभिप्राय या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाने दिलेला आहे. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर तेरा जे काही जिल्हा परिषद आहे त्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे, परंतु त्या ठिकाणी बिगर पेसा क्षेत्र देखील आहे. तर त्या बिगर पेसा क्षेत्रातील परीक्षा घेण्यासंदर्भात देखील आणि निकाल लावण्यासंदर्भात देखील कुठलीही हरकत नाही असं या ठिकाणी या पत्रान्वये सांगण्यात आलं आहे. म्हणजे तेरा जिल्हा परिषदांमध्ये बिगर पेसा क्षेत्र आहे, त्या बिगर पेसा क्षेत्रामध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे का? जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, तुमच्या परीक्षा त्या ठिकाणी होण्याचे चान्सेस आहेत किंवा होण्याची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हीच मित्रांनो महत्त्वाची माहिती या पत्रान्वये देण्यात आली. पुढे बघा, सामान्य प्रशासन विभागाच्या सदर अभिप्रायास अनुसरून आपण आज कळवण्यात येते की पेसा क्षेत्रातल्या तेरा जिल्हा परिषदांतील बिगर पेसा क्षेत्रातील पशुधन पर्यवेक्षक संवर्गाचा निकाल जाहीर करण्यासाठी पशुधन पर्यवेक्षक संवर्गाचा निकाल संबंधित तेरा जिल्हा परिषदांना उपलब्ध करून द्यावा ही विनंती. तर बघा, अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या पत्रान्वये म्हणजे जे तेरा जिल्हे आहेत ज्या ठिकाणी पेसा कायदा लागू आहे परंतु त्या ठिकाणी बिगर पेसा क्षेत्र देखील आहे, त्याची स्वतंत्र बिंदू नामावली त्या ठिकाणी होती, तर त्या बिगर पेसा क्षेत्रातील पशुधन पर्यवेक्षकचा जो काही निकाल आहे तो संबंधित तेरा जिल्हा परिषदांना उपलब्ध करून देण्याची विनंती या ठिकाणी I B P एसचे असोसिएट हेड यांना करण्यात आलेली होती. ग्रामपंच ग्रामविकास विभागामार्फत हे परिपत्रक या ठिकाणी पाठवण्यात आलं होतं. अपेक्षा आहे मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्या ठिकाणी पेसा क्षेत्र आहे त्या ठिक पेसा जिल्ह्यातील म्हणजे तेरा पेसा जिल्ह्यातील बिगर पेसा क्षेत्रामध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.